विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी आज गेवराई मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंची जाहीर सभा. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेले गेवराई मतदारसंघाचे विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी आज गेवराई मतदारसंघामध्ये भाजपच्या पंकजा मुंडे यांची आज जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेमध्ये पंकजा मुंडे हे आपले ओबीसीची ताकद ही विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी उभा करण्याचं काम करणार असल्याचे आता बोलले जात आहे. गेवराई मतदारसंघामध्ये चकलांबा सर्कल ह्या ठिकाणी ओबीसी मतदार अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे ह्याचबरोबर महायुतीचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी खंबीरपणे ताकद उभा करण्यासाठी आज पंकजा मुंडे यांची चकलांबा ह्या ठिकाणी जाहीर सभा होणार असल्याचे बोलले जात आहे. या जाहीर सभेमध्ये पंकजा मुंडे हे महायुतीचा धर्म पाळणार असल्याचे देखील बोलले जात आहे. गेवराई मतदारसंघातून लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांना कमी लीड मिळाली असली तरी बी विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी आता पंकजा मुंडे ह्या गेवराई विधानसभेच्या मतदारसंघामध्ये उतरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज पंकजा मुंडे यांची चकलांबा ह्या ठिकाणी जाहीर सभा होणार असून ह्या जाहीर सभेतून पंकजा मुंडे हे विजयसिंह पंडित यांना भरघोस मताने विजय करण्याचे आव्हान देखील करणार असल्याचे सूत्रांकडून माहिती सांगण्यात येत आहे. पंकजा मुंडे यांची चकलांबा परिसरात होणाऱ्या सभेमुळे विजयसिंह पंडित यांना भरपूर मताधिक्य मिळणार असल्याचे देखील जोरदार चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. पंकजा मुंडेकडून बीड जिल्ह्यामध्ये अनेक महायुतीच्या उमेदवारासाठी विजय करण्याच्या जाहीर सभा घेण्याचे आयोजन करण्यात येत असून पंकजा मुंडेकडून महायुतीचा धर्म देखील पाळला जात आहे. लोकसभेला जरी स्वतःचा पराभव झाला तरी महायुतीचे अधिकाधिक उमेदवार बीड जिल्ह्यातून विजय करण्यासाठी पंकजा मुंडे ह्या जाहीर सभा घेत असल्याचे देखील बोललं जात आहे. आज गेवराई मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांची विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी ही जाहीर सभा होत असल्याचे देखील आता बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.